आमच्याकडे विना औषध न्यूरोथेरपीचे उपचार घेतलेल्या पेशंटची प्रतिक्रिया पहा.
हाय, मी अपर्णा आहेर. अ, मी बेसिकली औरंगाबादची आहे, पण मी अ, पुण्याला शिफ्ट झालेली होती. तीन वर्षापासून अ, खूप अ, शारीरिक आतमध्ये म्हणजे मानसिक म्हणता येईल स्ट्रेस, अँझायटीमुळे थोडं त्रास होत होता. पण तो नक्की काय होत होता ते कळत नव्हतं. पण ते मग बॉडी स्ट्रेस, त्याच्यामुळे स्किनवर ते दिसायला लागलं. माझ्या अ, एका मै- माझ्या मैत्रिणीकडनं अ, आपटे हिलिंग किंवा आपटे सरांचं मला नाव कळाल्यानंतर मग मी इथे आले. That time I was very depressed म्हणता येईल. माझी शुगर पण अ, खूप हाय होती. सगळेच पॅरामीटर्स खूप हाय झालेले होते. पण सरांनी मला रिलॅक्स केलं. स्ट्रेस, अँझायटी कमी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जे ॲसिड्स, ॲसिडिटी खूप वाढून मला सारखा त्रास होत होता, मग ॲसिडिटी कमी झाली आणि डायबिटीसचा पण बराच फरक पडला, कारण सुरुवातीचं फास्टिंगचं रिडिंग माझं वन फॉर्टी वन फॉर्टी सेवनच्या खाली येतच नव्हतं. तो मी अ, मागच्या ह्या आठवड्यात चार दिवसापूर्वी मी जे रिडिंग घेतलं, एकशे सतरा रिडिंग आलंय. That time I was so happy. आणि डायबिटीसमुळे आणि एन्झायटीमुळे मला माहिती नाही, पण इतके ते स्किनवर रॅशेस येऊन तर खूप सारी खाज, इतके इचिंग, म्हणजे एवढं इचिंग असायचं की खूप रक्त निघत होतं. आणि पण मग ते इचिंगची पण सरांनी ती छान ट्रीटमेंट दिली. आता अजिबात खाज येत नाही. विदिन फिफ्टीन डेज मला तो खूप फरक पडलाय. आणि मी अ, एवढं होऊन माझ्या तिन्ही मुलांना मी पुण्याहून इथे बोलून घेतलं. माझे तिन्ही मुलं, दोघं सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि मुलगी माझी डॉक्टर आहे आणि तिघांनाही मी ही ट्रीटमेंट दिली. अम, माझ्या मोठ्या मुलामध्ये तर इतका ड्रास्टिक चेंज मला त्याचा दिसतो आहे. तो इतका मोकळा आणि छान आता अ, छान त्याच्यामध्ये खूप फरक पडलाय आणि I am happy आणि thanks to sir Apte sir, I am happy.
कुठल्याही आजाराकरता जर का आपल्याला न्यूरोथेरपीचे विना औषध उपचार घ्यायचे असतील तर खाली दिलेल्या नंबर्सवरती आपण आम्हास संपर्क करू शकता.